आपण पाहताय JB TV news, बातमीत सत्यता हीच आमची ओळख. शिंदखेडा येथील जनता विद्या प्रसारक संस्था संचलित गायत्री माता pre primary and primary C B S E स्कूलचा उद्घाटन सोहळा शेकडो पालकांच्या उपस्थितीमध्ये मोठ्या उत्साहामध्ये संपन्न झाला. सदर कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी शिंदखेडा नगर पंचायतच्या माजी नगरसेविका तसेच जनता विद्या प्रसारक संस्थेच्या सचिव सौ मीराताई मनोहर पाटील होत्या, तर कार्यक्रमाचे उद्घाटक म्हणून माजी प्राचार्य सौ बीबी मराठे मॅडम होत्या. यावेळी सौ एम डी बोरसे मॅडम आणि एस एस बैसाने मॅडम उपस्थित होते. सर्वप्रथम मान्यवरांचं स्वागत ढोल ताशांच्या गजरात झाले. मान्यवरांच्या स्वागताप्रसंगी चिमुकल्यांनी जोरदार टाळ्या वाजवल्या. चिमुकल्यांनी वाजवलेल्या टाळ्यांमुळे वातावरणात नवचैतन्य पसरलं होतं. कार्यक्रमात पुढे उपस्थित मान्यवरांच्या हस्ते गायत्री माता pre primary and primary C B S E वर्गाचं उद्घाटन लाल फीत कापून करण्यात आले. तसेच सरस्वती मातेचे पूजन करून कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. त्यानंतर क्रीडा खेळणी, जनरल नॉलेजचे शैक्षणिक साहित्य तसेच डिजिटल स्मार्ट बोर्डचे उद्घाटनही रिबीन कापून उपस्थित मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले. सर्व पालकांना सांस्कृतिक विभाग प्रमुख एस ए पाटील यांनी शाळेतील अत्याधुनिक डिजिटल स्मार्ट बोर्डची अध्यापनाची विस्तृत माहिती सर्व पालकांना करून दिली. तसेच निरीक्षक अधिकारी एस के जाधव यांनी शिंदखेडा शहरात प्रथम सेमी वर्ग सुरू करणारी एकमेव शाळा म्हणजे जनता हायस्कूल असून सर्व शिक्षक उच्च शिक्षित आणि अनुभवी शिक्षक वृंद असल्याची माहिती पालकांना सांगितली आणि शाळेची झालेली सर्व प्रगती, उन्नती आणि विकासासाठी संस्था अध्यक्ष मनोहर पाटील यांच्या अथक प्रयत्नानं शक्य झालंय असं पर्यवेक्षक श्री बी जे पाटील यांनी आपल्या मनोगतातून सांगितलंय. सर्व पालकांना प्रत्यक्ष digital smart board, sports room आणि विद्यार्थ्यांसाठी आणलेल्या विविध प्रकारच्या खेळणी पालकांना दाखवण्यात आले. सर्व पालकांनी भव्य शैक्षणिक सोयीसुविधा पाहून खूप आनंद व्यक्त केला. सदर कार्यक्रमाप्रसंगी संस्थाध्यक्ष मनोहर गोरख पाटील, उपाध्यक्ष अमजद कुरेशी, सचिव मीराताई पाटील, खजिनदार देवेंद्र बोरसे आणि ज्येष्ठ संचालक गोरख पाटील तसेच प्राचार्य एस एस पाटील, पर्यवेक्षक बी जे पाटील आणि वरिष्ठ लिपिक किशोर पाटील तसेच सर्व शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचारी बंधू भगिनी उपस्थित होते. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन सांस्कृतिक विभागाचे एस ए पाटील यांनी तर मान्यवरांचे आभार उपशिक्षक जे डी बोरसे यांनी मानले.
सचिव आदरणीय भाऊसाहेबांनी एक सांगितलं की मला या गावामध्ये या आपल्या विद्यार्थ्यांना शिक्षण नाही, यांना सेमीचे वर्ग चालू करायचे आहेत. सेमी इंग्रजी काय असतं हे गावात तालुक्यात कोणालाही माहीत नव्हतं आणि आदरणीय भाऊसाहेब यांनी नाशिक तिकडची माहिती घेतली संपूर्ण आणि त्याचे प्रस्ताव पाठवले आणि शिंदखेडा तालुक्यामध्ये पहिला सेमीचा वर्ग करणारी ही आमची शाळा आहे दोन हजार सात पासून. सगळ्यात महत्वाचं, असं कुठल्याही शाळेला सेमी म्हणजे काय असतं, सेमी नक्की काय असतं, कोणते विषय शिकवले जातात हे सुद्धा कोणाला माहित नव्हतं. वर्ग सुरू केले. आज जर पाहिलं तुम्ही सेमीचे दोन दोन वर्ग आमच्याकडे आहेत, दोन मुलांचे वर्ग दोन मुलांचे, त्याच्यात एक एक वर्ग सेमीचा आणि एक एक मराठी माध्यमाचा वर्ग आहे करत आहेत. आणि हे संपूर्ण आमच्या या भाऊसाहेबांच्या मार्गदर्शनामुळे या ठिकाणी होत असतं. त्याच्यानंतर मी तुम्हाला सांगू इच्छितो, संपूर्ण जर विद्यार्थी संख्या बघितली तर पंधराशे पर्यंत आमची ही विद्यार्थी संख्या झालेली आहे. आणि ही फक्त तुमच्याचमुळे, तुमच्या पालकांमुळे, तुमचा जो आमच्यावर विश्वास असतो फक्त याच्याचमुळे. आणि मी पुढचं सांगू इच्छितो, त्याच्यानंतर भाऊसाहेबांनी या ठिकाणी गायत्री माता आता पाचवी ते दहावी पर्यंत शिक्षण आहे, परंतु हे जे लहान लहान मुलं आहेत आपल्या परिसरातले किंवा गावातले, या मुलांना एक चांगल्या दर्जाचं शिक्षण दिलं पाहिजे म्हणून भाऊसाहेबांनी त्यांच्या स्वतःच्या पाठपुराव्याने या मंदिरची मान्यता मिळवली आणि ती आज एक ते चार वर्ग एकदम छान पैकी एकदम चांगली संख्या आहे. या प्रमाणे भाऊसाहेबांनी एक एक युनिट वाढवण्याचा प्रयत्न केला आणि तो अगदी यशस्वी सुद्धा या ठिकाणी झालेला आहे. पुन्हा मी आपल्याला सांगू इच्छितो की हे जे सर्व काय आहे दोन हजार चार पासून भाऊसाहेबांनी गायत्री माता प्राथमिक विद्या मंदिरची सुरुवात केली आणि आज खूप छान पद्धतीने या आमच्या गायत्री माताचे विद्यार्थी घडून मोठ्या मोठ्या पदापर्यंत पोहोचून गेलेले आहेत आणि चांगलं शिक्षण घेऊन एक चांगले सुसंस्कृत नागरिक म्हणून त्या ठिकाणी जगत आहेत. त्याचप्रमाणे मी आपल्याला सांगू इच्छितो की जर आपण पाचवी ते दहावी होतं प्रायमरी युनिट सुरू केलं, पण माझे हे विद्यार्थी जे चांगले अगदी चांगले घडलेले विद्यार्थी ते बाहेर जायला नको म्हणून भाऊसाहेबांनी अकरावी बारावीचे सुद्धा वर्ग या ठिकाणी सुरू केले आणि अकरावी बारावीला आर्ट्स आणि सायन्स हे दोघंही फॅकल्टीज आपल्याकडे आणल्या आणि गावामध्ये असे शिक्षक नसतील, प्राध्यापक नसतील, अशा प्राध्यापकांची भाऊसाहेबांनी अपॉइंटमेंट केलेली आहे. गोल्ड मेडलिस्ट प्राध्यापक असतील, अगदी इंग्लिश मीडियमला टीचिंग करणारे प्राध्यापक असतील, असे प्राध्यापकांची निवड केली आणि निवड करून प्राध्यापकांची या ठिकाणी नेमणूक भाऊसाहेबांनी केलेली आहे. आणि आर्ट्स सायन्स कॉलेज अगदी, आणि यावर्षी थोडा उशीर झाला आम्हाला, आम्ही त्याचा विचार केला आणि एक नवीन युनिट सुरू करायचं, ते युनिट म्हणजे त्या ठिकाणी केजी युनिट सुरू करायचं. मग आपल्याला या ठिकाणी जे ज्यांचं वय तीन वर्ष पूर्ण झालेलं असेल अशा विद्यार्थ्यांनी कुठे जावं, ज्यांचं वर्ष वय दोन झालेलं असेल ते पोरगं.
संपादक भूषण पवार. आपण पाहताय J B T V news. बातमीत सत्यता हीच आमची ओळख.